आज विघ्नहर्ता गणरायाच्या चरणी लीन होण्यासाठी यशोमंदिर पतसंस्थेच्या 2025च्या इलेक्शनच्या निमित्तानं जनसेवा पॅनलच्या वतीनं सर्व उमेदवार मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर हा जुन्नर तालुका म्हणजे अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांची जन्मभूमी असलेला जुन्नर तालुका आहे. आणि खरं तर या तमाम महाराष्ट्रामध्ये भक्तीचा मळा फुलवण्याचं काम ज्या वंदनीय संतांनी केलं, त्या तमाम संतांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून छत्रपती शिवरायांनी या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. आणि तमाम संतांना खऱ्या अर्थानं तमाम संतांनी ज्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला ते अखंड देशाचा आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांचा त्या ठिकाणी काल परवा समोरच्या पॅनलनं म्हणजे संस्थापक पॅनलच्या एका उमेदवाराने त्या ठिकाणी चुकीचा नामोल्लेख केला आणि प्रभू रामचंद्रांची एका अर्थानं विटंबना झाली, सीतामातेची विटंबना झाली आणि आमच्यासारख्या एका छोट्या मोठ्या लहानथोर कार्यकर्त्याचं मन त्या ठिकाणी निश्चितपणानं दुखावलं गेलेलं आहे. 2 दिवसापूर्वी आम्हाला अनेक जणांचे कॉल आले, आम्हाला सांगितलं प्रकरण वाढवू नका, आम्हाला हे काय प्रकरण वाढवायचं नाही. परंतु एकच विनंती आहे, समोरच्या व्यक्तीने ज्या पद्धतीने प्रभू रामचंद्रांवर केलेलं वक्तव्य आहे त्याबद्दल जर दिलगिरी व्यक्त केली नाही, माफी मागितली नाही, तर तमाम हिंदू संघटनांच्या वतीनं, बजरंग दलाच्या वतीनं निश्चितपणानं आपल्यावर कारवाईची मागणी आम्ही करणार आहोत. आपण उद्यापर्यंतचा वेळ आहे, आपण त्या ठिकाणी निश्चितपणानं माफी, जाहीरपणे माफी मागावी. कारण चूक भुलीनं आपल्याकडून हा जर शब्द गेलेला असेल तरी देखील आपण माफी मागावी. आपण ज्या देशामध्ये राहतो हा अखंड हिंदुस्थान, हिंदुत्वाचं कवच कुंडल असलेला प्रभू रामचंद्रांवर आपण बोलत आहात. आपण या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये विसरून गेलेला आहात की आपण काय बोलतोय. पुन्हा एकदा आपणास विनंती करतो, मनापासून विनंती करतो, कुठल्याही पॅनलच्या वतीनं मी विनंती करत नाहीये, गणरायाच्या चरणी या ठिकाणी विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करतोय की अशा विघ्न संतोषी लोकांच्या विघातक विचारांची त्या ठिकाणी आपण निश्चितपणानं पायमल्ली झालेली आहे. या विघातक विचारांचा नाश त्या ठिकाणी झालेला व्हावा हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी जनसेवा पॅनल निश्चितपणानं जनतेच्या सेवेसाठी कार्यतत्पर असा पॅनल, स्वर्गीय SG. Hulawale साहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेला हा पॅनल या यशोमंदिरला यशाचं शिखर निश्चितपणाने येणाऱ्या काळात त्या ठिकाणी बसवणार आहे, हीच विनंती करतो. येणाऱ्या 6 तारखेला या ठिकाणी आपण विमान या चिन्हासमोर शिक्का मारून मोठ्या मताधिक्यानं जनसेवा पॅनलला विजय करावा हे आवाहन करतो. यापूर्वी बोललो, कुठल्याही पॅनलच्या वतीनं नाही, परंतु मित्रांनो, ज्या ठिकाणी आमच्या प्रभू रामचंद्रांचा अपमान होईल असा पॅनल हा हिंदू समाज, हा महाराष्ट्र आणि निश्चितपणानं हा कोणताही मतदार बंधू त्या ठिकाणी स्वीकारणार नाही. मनापासून पुन्हा एकदा विनंती करतो, आपण जाहीर माफी मागावी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.